ज्या पद्धतीने आपल्या देशात, आपल्या राज्यामध्ये गणेशोत्सव धामधुमीत साजरा केला जातो, तशाच पद्धतीने परदेशात म्हणजे अमेरिका असो, जपान असो, यू के असो आणि इतर देशांमध्ये सुद्धा गणेशोत्सव जो मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. पुण्यातून स्थायी झालेले, अमेरिकेत स्थायी झालेले पडूळकर कुटुंबीय सुद्धा दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. यंदाच्या वर्षी पडूळकर कुटुंबियामधल्या लहान आर्यननी त्याच्या पद्धतीने गणेशाचे स्वागत केले.
गणरायाच्या आगमनाची चाहूल ही दरवर्षी सगळ्या भक्तांना लागलेली असते आणि अशीच आपल्या लाडक्या बाप्पाची आतुरता एका बालभक्ताला म्हणजेच आर्यनला सात समुद्रापार अमेरिकेतील न्यू जर्सीतील प्रिन्स्टोन या गावी लागलेली होती आणि त्यातूनच त्याने बालगणेशाचं सुंदर असं चित्र साकारलं. तर झालं असं की काही दिवसांपूर्वीच पुणे येथील पडूळकर कुटुंबाला आपल्या आयटीतील नोकरीनिमित्त अमेरिकेला जावं लागलं. दरवर्षी हे कुटुंब महाराष्ट्रात आपल्या घरी थाटात गणेशोत्सव साजरा करायचं, पण यावेळी मात्र आपल्या देशापासून दूर असल्यामुळे आपण आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी पूर्वीसारखं काहीतरी हटके करावं अशी संकल्पना या छोट्याशा आर्यनच्या मनात आली आणि त्यातून त्याने चक्क एखाद्या मुरलेल्या कलाकाराप्रमाणे बाप्पाची चक्क एक आगळी वेगळी पेंटिंगच साकारली. ही पेंटिंग अमेरिकेतील पडूळकर कुटुंबाप्रमाणेच आपल्या गावापासून आणि संस्कृतीपासून दूर असलेल्या कुटुंबांसाठी एक आकर्षणाची बाब ठरली आहे. आर्यन सध्या प्रिन्स्टोन येथील माइलस्टोन रिव्हर या शाळेत आपलं शिक्षण उत्तमपणे घेत असून त्याच्या ह्या पेंटिंगचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.